नमस्कार. एखाद्या कंपनीचा नफा वाढवणारी पडद्यामागची सगळ्यात महत्त्वाची व्यक्ती कोण असते, हे कधी जाणून घ्यायची इच्छा झालीये का? आज आपण अशाच एका जबरदस्त करिअरबद्दल बोलणार आहोत, Procurement Specialist. चला तर मग जाणून घेऊया की हे खरेदीचे तज्ज्ञ कंपन्यांचं नशीब कसं बदलू शकतात. ठीक आहे, तर आपण हे करिअर चार सोप्या भागांमध्ये समजून घेणार आहोत. सगळ्यात आधी ओळख करून घेऊ, मग त्यांच्या मुख्य जबाबदाऱ्या काय आहेत ते पाहू, त्यानंतर कोणती पात्रता आणि कौशल्य लागतात ते समजावून घेऊ आणि शेवटी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे करिअर आणि पगाराच्या संधींवर एक नजर टाकू. चला मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या भागापासून आणि सगळ्यात आधी हा प्रश्न समजून घेऊया की हा Procurement Specialist किंवा खरेदी तज्ज्ञ म्हणजे नेमकं कोण असतो आणि त्याचं काम तरी काय असतं? अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर Procurement Specialist म्हणजे कंपनीचा खरेदीचा जादूगार. म्हणजे त्यांचं काम फक्त वस्तू विकत घेणं नसतं, तर योग्य वस्तू योग्य वेळी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे योग्य किमतीत मिळवून देणं असतं. जरा विचार करा, समजा एखाद्या कंपनीने दहा कोटींचा कच्चा माल घेतला आणि एका हुशार स्पेशलिस्टने त्यात फक्त फक्त एक टक्का जरी वाचवला ना, तरी थेट दहा लाख रुपये कंपनीच्या फायद्यात जमा होतात. एवढी ताकद आहे या भूमिकेमध्ये. बरं, मग आता हे बघूया की या भूमिकेमध्ये रोजची कामं काय असतात, जबाबदाऱ्या काय असतात, कारण हे काम फक्त काहीतरी खरेदी करण्यापुरतं मर्यादित नाहीये, यात बऱ्याच गोष्टी येतात. ही जी सगळी प्रोसेस आहे ना, ती एका चक्रासारखी चालते. सुरुवात होते ती योग्य सप्लायर शोधण्यापासून. मग त्यांच्याशी बोलणी करून, निगोशिएट करून बेस्ट रेट मिळवला जातो. यानंतर परचेस ऑर्डर देऊन माल मागवला जातो आणि जो माल आलाय त्याची क्वालिटी व्यवस्थित आहे की नाही हे तपासलं जातं. आणि हो, हे सगळं करताना कंपनीचं बजेट सांभाळणं तर सगळ्यात महत्त्वाचं आहेच. आणि हे चक्र पूर्ण कसं होतं? तर त्या सप्लायरशी चांगले संबंध टिकवून, जे पुढे जाऊन खूप कामी येतात. चला, आता पुढच्या महत्त्वाच्या मुद्द्याकडे वळूया. बघूया की या फील्डमध्ये यशस्वी व्हायचं असेल तर कोणती शैक्षणिक पात्रता आणि कोणती स्किल्स गरजेची आहेत. या क्षेत्रात यायचं असेल तर कॉमर्स किंवा बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशनमधली डिग्री म्हणजे बी कॉम किंवा बी बी ए हा एक उत्तम पाया आहे. त्यातही सप्लाय चेन मॅनेजमेंटमध्ये स्पेशलायझेशन असेल तर अजूनच चांगलं. आणि हो, एम बी ए केल्यास तर करिअरला एक वेगळाच बूस्ट मिळतो. याशिवाय सी एल पी किंवा सी I P S सारखे प्रोफेशनल सर्टिफिकेट्स आणि S A P M M सारख्या सॉफ्टवेअरचं ज्ञान असेल ना, तर तुमचं महत्त्व बाजारात खूप वाढतं. पण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की फक्त डिग्री पुरेशी नसते. तुमच्याकडे जबरदस्त निगोशिएशन स्किल्स हवीत, म्हणजे वाटाघाटी करण्याची कला, जेणेकरून कंपनीसाठी सर्वोत्तम डील मिळवता येईल. त्याचबरोबर मार्केटमध्ये काय चाललंय याचं विश्लेषण करण्याची आणि पैशांसंबंधी गोष्टी समजून घेण्याची क्षमताही तितकीच महत्त्वाची आहे.
या सॉफ्ट स्किल्ससोबतच काही टेक्निकल गोष्टींचं ज्ञान असणंही खूप गरजेचं आहे. म्हणजे तुम्हाला कायदेशीर कॉन्ट्रॅक्ट्स कळायला हवेत, पूर्ण सप्लाय चेन कशी चालते हे माहीत हवं आणि एस ए पी सारख्या ई आर पी सॉफ्टवेअरवर काम करता यायलाच हवं. आणि एम एस एक्सेल तो तर ह्या कामाचा एक अविभाज्य भाग आहे असं समजा.
आणि भारतात जर या क्षेत्राशी संबंधित शिक्षण घ्यायचं असेल तर अनेक उत्तम संस्था आहेत, जसं की I I AIIMS, नाशिकमधील सिम्बायोसिस आणि मुंबईतील एन I T I. या संस्था खास करून ऑपरेशन्स आणि सप्लाय चेन मॅनेजमेंटसाठी ओळखल्या जातात. आणि आता आपण आलो आहोत शेवटच्या आणि कदाचित सगळ्यात इंटरेस्टिंग भागाकडे, की या क्षेत्रात नोकरीच्या संधी कुठे आहेत, पगार साधारणपणे किती मिळतो आणि करिअरमध्ये पुढे वाढ कशी होते. ह्या भूमिकेची सगळ्यात भारी गोष्ट काय आहे माहितीये? ती म्हणजे याची मागणी अक्षरशः प्रत्येक सेक्टरमध्ये आहे. मॅन्युफॅक्चरिंग, I T, बांधकाम इतकंच नाही तर हॉस्पिटल्स आणि अगदी सरकारी विभागांपर्यंत. जिथे कुठे काही खरेदी केली जाते तिथे ProcurementSpecialist लागतोच. त्यामुळे नोकरीच्या संधींची काही कमी नाहीये.
आता पगाराचा ग्राफ बघितला ना, तर या करिअरमधली आर्थिक वाढ लगेच लक्षात येते. सुरुवातीला पगार वीस ते पस्तीस हजारांपासून सुरू होऊ शकतो, पण फक्त काही वर्षांच्या अनुभवानंतर तो सहज दीड लाख किंवा त्याहूनही जास्त होऊ शकतो. म्हणजे या क्षेत्रात अनुभवाला खूप जास्त महत्त्व आहे. या क्षेत्रात करिअरचा एक खूप स्पष्ट आणि आकर्षक मार्ग दिसतो. म्हणजे ProcurementSpecialist म्हणून सुरुवात करून पुढे सिनियर ऑफिसर, मग मॅनेजर, सप्लाय चेन हेड आणि अगदी ऑपरेशन्स डिरेक्टरसारख्या मोठ्या पदांपर्यंत पोहोचता येतं. विकासासाठी भरपूर वाव आहे.
तर मग या सगळ्याचा सार काय? ही फक्त एक नोकरी नाहीये, तर कंपनीच्या आर्थिक स्थितीची एक मोठी जबाबदारी आहे. एक चांगला ProcurementSpecialist कंपनीच्या नफ्यामध्ये थेट भर घालतो आणि म्हणूनच या भूमिकेचं महत्त्व खूप जास्त आहे. तर मग आता स्वतःला एक प्रश्न विचारा. बाजाराचा अभ्यास करून, लोकांशी बोलणी करून प्रत्येक वेळी प्रत्येक वेळी सर्वोत्तम डील मिळवण्याची कला आपल्यात आहे का? जर याचं उत्तर हो असेल तर ProcurementSpecialist हे करिअर जणू तुमच्यासाठीच बनलंय.